नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कृष्णा आंधळे नावाचा आरोपी ज्यावेळेसपासून santoshdeshmukh यांची हत्या झाली होती त्यावेळेसपासून हा कृष्णा आंधळे फरार होता. कृष्णा आंधळेचा शोध हा घेण्यासाठी अगदी पोलिसांची पथके पाठीमागे होती, सी I D पाठीमागे होती किंवा या सगळ्या तपास यंत्रणा सुद्धा या सगळ्या कृष्णा आंधळेच्या पाठीमागे होत्या. तरी सुद्धा कृष्णा आंधळेचा तपास हा लागत नव्हता की नेमका आंधळे गेला कुठे, गायब कुठे झाला आणि या सगळ्या गोष्टीबाबत नेमकी माहिती कोणालाच नव्हती. परंतु कृष्णा आंधळे नेमका गेला कुठे किंवा काय झालं हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, आपल्याला माहित आहे santoshdeshmukh यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस या साली म्हणजे अगदी पाच सहा महिन्यापूर्वी यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि त्यांची जी हत्या झाली त्या हत्येपासून Beed जिल्ह्याला एक वेगळंच वळण आलं. Beed जिल्ह्याचं नाव हे बिहार सुद्धा लोक म्हणू लागले, Beedला बिहारचं नाव द्या. आणि ज्यावेळेस हत्या झाली त्यावेळेस आरोपींची नावे स्पष्ट नव्हती. आरोपी नेमके कोण आहेत, सुदर्शन घुले नेमका कोण आहे किंवा या सगळ्या गोष्टीमध्ये कोणी काय केलंय आणि याचं कारण जे काही santoshdeshmukh यांची हत्या झाली होती याचं कारण सुद्धा त्यावेळेस स्पष्ट नव्हतं. मात्र ज्यावेळेस या केसमध्ये सगळी काही माहिती पुढे येऊ लागली, जे काही राज पुढे येऊ लागले आणि ज्या काही गोष्टी पुढे येऊ लागल्या त्या अतिशय धक्कादायक होत्या आणि त्या गोष्टी पुढे आल्यामुळे Beedला कुठंतरी बिहार मानव लोक मानू लागले आणि त्यावेळेसपासून आपण बऱ्याच घटना Beed जिल्ह्यातून ऐकलेल्या आहेत. santoshdeshmukh यांचं मोठं प्रकरण झालं. संतोष देशमुखांचं प्रकरण म्हणजे अवघ्या महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुखांचं प्रकरण गाजलं आणि त्या प्रकरण झाल्यानंतर सुद्धा महाराष्ट्रामधून किंवा Beedमधून ज्या काही बातम्या येत होत्या त्या अतिशय धक्कादायक होत्या, कारण गँग वॉरनं अजून कोणाला तरी मारलेलं होतं आणि अनैतिक संबंधां संबंधातून सुद्धा बोललं जात होतं, त्याची हत्या करण्यात आली होती. म्हणजे अशा प्रकारच्या या काही बातम्या किंवा अशा प्रकारचे जे काही Beedमधून येत होतं ते अतिशय धक्कादायक होतं आणि Beed जिल्ह्यातील कायदा व्यवस्था नेमका किती ढासळला होता किंवा ढासळलेला अजून सुद्धा असू शकतो, हे सगळ्या गोष्टीमध्ये ते सगळं काही पुढं आलेलं होतं Beedमधून.
परंतु तपास यंत्रणेवर खरे सवाल उपस्थित झाले होते, प्रश्न उपस्थित झाले होते. आणि ते प्रश्न उपस्थित का झाले होते तर कृष्णा आंधळेचा शोध हा लागत नव्हता. नेमका कृष्णा आंधळे गेला कुठे, काय झालं, या सगळ्या गोष्टीमध्ये तर कृष्णा आंधळेनं एक महत्त्वाची भूमिका संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये बजावली आहे असं मीडियामध्ये उघडकीस आलेलं आहे किंवा माहिती आलेली आहे. आणि त्यानं सांग ज्या काही मीडियातून माहिती आली किंवा ज्या काही सगळ्या गोष्टीमधून माहिती आलेली आहे की संतोष देशमुखांची ज्यावेळेस हत्या हे लोक करत होते, मारत होते त्यांना, त्यावेळेस कृष्णा आंधळे नावाचा आरोपी हा त्यांना मदत करत होता. तो म्हणजे फोटो व्हिडिओ काढत होता आणि अपहरणाच्या वेळी सुद्धा तो सोबत होता. हे सगळे गाडी घेऊन एकाच गाडीमध्ये होते आणि या सगळ्या गोष्टीमध्ये कृष्णा आंधळे हा सापडणं महत्त्वाचं बोललं जाते. कारण कृष्णा आंधळे जर सापडला तर पुढच्या गोष्टी ज्या काही उघडकीस येतील, त्याच्याकडे जी काही वेगळी माहिती असेल तर ती माहितीसुद्धा उघडकीस होणार आहे, येणार आहे. आणि त्यामुळे कुठंतरी कृष्णा आंधळे लवकरात लवकर सापडावा अशी इच्छा लोकांची होती. आणि या गोष्टीमधून कुठंतरी संतोष अण्णा देशमुख यांच्या परिवाराला न्याय मिळावा हीच सर्वांची इच्छा आहे आणि होती सुद्धा, आहे सुद्धा आणि राहणार सुद्धा आहे. कारण त्यांच्या परिवारामध्ये अजून सुद्धा कुठेही सुख आपल्याला दिसत नाहीये. जे काही त्यांचे वक्तव्य येत आहेत पुढं, जे काही त्यांचे प्रतिक्रिया पुढे येत आहेत, त्या प्रतिक्रिया ऐकून अजून सुद्धा माणूस थक्क होऊन जातो. कारण लोकमतला जो काही इंटरव्ह्यू दिला किंवा वेगवेगळ्या टी व्ही चॅनलवर जे काही इंटरव्ह्यू देत आहेत, धनंजय देशमुख असतील किंवा त्यांच्या परिवारातील वैभवी असेल, तर या सगळ्या इंटरव्ह्यूमधून, या सगळ्या मुलाखी मुलाखतीमधून एक महत्त्वाची बाब बोलली जाते आणि ती म्हणजे कृष्णा आंधळेविषयी बोललं जाते. सांगितलं जाते की कृष्णा आंधळेला लवकरात लवकर पकडलं गेलं पाहिजे. कृष्णा आंधळे नावाचा आरोपी जो फरार आहे तो फरार जरी असला तरी सुद्धा लवकरात लवकर त्याचा शोध घेतला गेला पाहिजे आणि आपल्या तपास यंत्रणांना जी काही त्याची माहिती आहे, म्हणजे कृष्णा आंधळे नेमका कुठे होता किंवा कुठे फिरत आहे, सगळ्या गोष्टीबाबत ही त्या परिवाराला असो किंवा या महाराष्ट्राला सांगायला पाहिजे. नेमकं महाराष्ट्राने एवढं उचलून धरलं, सगळ्या काही गोष्टी दाखवल्या आणि एवढं काही लोक बोलले, कृष्णा आंधळे असेल किंवा या संतोष देशमुख प्रकरणामध्ये जे जे कोणी लोक होते ते सगळे बोलले आणि कृष्णा आंधळे असो किंवा संतोष देशमुखांना न्याय हा मिळाला पाहिजे, कृष्णा आंधळे सापडला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका लोकांची आहे. आणि या सगळ्या गोष्टीमधून कुठंतरी तर्क वितर्क लावण्याचा सुद्धा प्रयत्न कृष्णा आंधळेविषयी होतो आणि तो झालाच पाहिजे. कारण या सगळ्या गोष्टीमधून जर लवकरात लवकर किंवा कृष्णा आंधळेविषयीचं काही प्रकरण हे चालू पाहिजे, संतोष देशमुखांचं प्रकरण जर चालू पाहिजे, तर अशा प्रकारच्या गोष्टी सुद्धा होणं गरजेचं असतात. त्याच वेळेस कुठंतरी हे प्रकरण चालू राहणार आहे. तर्कवितर्क लावले तरच हे प्रकरण चालू राहणार आहे. आणि या प्रकरणावर कुठंतरी स-, कृष्णा आंधळेचा असेल किंवा या सगळ्या लोकांचा असेल शोध लागून या सगळ्या डीपमध्ये जाऊन लोक विसरू नयेत आणि विसरली तर नक्कीच हे प्रकरण दबणार आहे. आणि त्याच्यामुळे तर्क वितर्क सुद्धा जे लोक लावतायत ते सुद्धा काही चुकीचं नसल्याचं सुद्धा बोललं जातंय. आणि याच्या मागचं कारण म्हणजे की संतोष देशमुखांच्या परिवाराला जे काही लोक बोलतायत आज की न्याय मिळवून द्यायला पाहिजे, न्याय मिळवण्याच्या पाठीमागं हा सुद्धा उद्देश महत्त्वाचा आहे. हे प्रकरण कशा प्रकारे तरी कसं तरी पडत झडत कशा प्रकारे तरी हे चालू झा चालूच राहिलं पाहिजे. कुठंही हे प्रकरण बंद करण्याचा प्रयत्न कोणी सुद्धा केला गेला नाही पाहिजे आणि झालंच नाही पाहिजे, याचं महत्त्वाचं कारण आहे. आणि यात ती देशमुख परिवार जे काही दुःखामध्ये आहे त्या दुःखामध्ये आज सगळा महाराष्ट्र होता काही काळापूर्वी, अगदी दोन महिन्यापूर्वी अवघा महाराष्ट्र त्यांच्या दुःखामध्ये सामील होता. परंतु आता जे काय वातावरण निर्माण झाले ते वातावरण म्हणजे हे प्रकरण बंद पडण्याच्या मार्गावर किंवा टोटली आता बंद पडलेलंच असताना अजून आता टोटली कशा प्रकारे हे लोक बंद पा-, पाडतायत किंवा मीडिया सुद्धा आता या प्रकरणावर बघा झाकण त्याने टाकलेलं आहे. अर्थातच मीडिया जे काही ट्रेंडिंग विषय आहेत ते ट्रेंडिंग विषय पकडून पुढे चालत असते, परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये ट्रेंडिंग विषय असो किंवा कुठलाही विषय यांच्यामध्ये असो, कृष्णा आंधळे विषयाची माहिती, कृष्णा आंधळे असेल किंवा या संतोष देशमुख प्रकरण, कृष्णा आंधळेच्या मार्फत संतोष देशमुख प्रकरण चालतं, कृष्णा आंधळेच्या मार्फत संतोष देशमुखांचं नाव येतं आणि हे प्रकरण कुठंतरी उजागर उजागिरीस राहावं, संतोष देशमुखांना न्याय मिळावा म्हणून या सगळ्या गोष्टी चालू आहेत. परंतु यामध्ये काही लोक सुद्धा फायदा घे-, घेतात किंवा या सगळ्या गोष्टीमध्ये सांगतायत वेगळंच, बोलतायत वेगळंच आणि जरी तुम्हाला वाटत असेल तरी सुद्धा ते या प्रकरणामध्ये चालू ठेवण्यास मदत करतायत आणि कुठंतरी लोकांच्या मनामध्ये त्यांचा विसर पडू नये या प्रकरणाचा म्हणून हे सगळं चाललेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या प्रतिक्रियेबद्दल, भावनेबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.